गणपतीची केली पूजा, पूजेला ठेवल्या केळी. गणपतीची केली पूजा, पूजेला ठेवल्या केळी. नंतर लावला धूप आणि दिवा, मग केली आरती. रावांचे घेते नाव, घडू दे सर्व जगी कीर्ती. गणपतीपुढे ठेवली खडी साखरेची वाटी. गणपतीपुढे ठेवली खडी साखरेची वाटी. रावांचे घेते नाव खास तुमच्यासाठी. गणपतीला आवडतात मोदक, गणपतीला आवडतात मोदक. रावांनी दिले मला सौभाग्याचे पदक. गणपतीची केली पूजा लावून धूप आणि फुलवात. गणपतीची केली पूजा लावून धूप आणि फुलवात. रावांचे घेते नाव, लाभू दे सात जन्माची साथ. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. रावांनी बांधले माझ्या गळ्यात मंगळसूत्र. गणपतीची पूजा करते खाली वाकून. गणपतीची पूजा करते खाली वाकून. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. गणपतीची केली पूजा लावला धूप आणि दिवा. गणपतीची केली पूजा लावला धूप आणि दिवा. रावांचा सुंदर सहवास मला जन्मोजन्मी हवा. गौरी गणपतीसाठी पूजेसाठी बसले मी नटून. गौरी गणपती पूजेसाठी बसले मी नटून. गौरी गणपती पूजेसाठी बसले मी नटून. रावांची आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून. गौरी गणपतीच्या सणाला चैन पडेना मनाला. गौरी गणपतीच्या सणाला चैन पडेना मनाला. राव गेले ड्युटीवर, दुःख सांगू कोणाला. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते दही. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते दही. रावांनी केली माझ्या मंगळसूत्रावर सही. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. रावांचे घेते नाव, वाचून प्रेमपत्र, वाचून प्रेमपत्र. मैत्रिणींनो, मित्रांनो, माझे उखाणे जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.